नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नेहमी असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. तुम्हाला जर पनीरची तीच तीच भाजी त्याच त्याच प्रकारची खाऊन कंटाळा आले असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तर इथे मी बनवलं होतं पनीर कॉर्न मसाला. खूप मस्त लागते, आंबट गोड तिखट अशी सगळ्या चवीची ही भाजी आहे. चला तर याची रेसिपी बघूया. इथे मी 200 ग्राम पनीर घेतलं होतं, कांदा, लसूण, टोमॅटो आणि काजू हे असे भाजून घेतले होते. एक 5 मिनटं मी ते मसाले सगळे भाजून प्लेट ठेवून वाफ काढून घेतली होती. इथे मी काही कॉर्न घेतलेले आहेत असे, ते स्वच्छ धुवून घेतले, मीठ घालून एक 10 मिनटं ते आपण उकळी काढून घेणार आहोत. म्हणजे कॉर्न हे 80% आपण असे पाण्यात शिजवून घेणार आहोत फक्त. नंतर हा मसाला घेतला तो आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. याच्यातले काजू एकदम सॉफ्ट झाले पाहिजेत. त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. मिक्सरला वाटून घेऊया. हे एक प्युरी अशी बनवून घ्यायची, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग सगळं आपल्या किचनवरती त्याचे शिंतोडे उडतात. आता इथे 200 ग्राम पनीर घेतले, त्याचे असे क्यूब करून घेतले. त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडंसं मीठ, थोडासा ओवा पण मी घालते, धणे पावडर, जिरा पावडर आणि हळद, हे सगळं असं मिक्स करून एक 10 मिनटं आपण ह्याला ठेवून देणार आहोत असंच, म्हणजे सगळे मसाले मुरतील आणि पनीरला लागतील आपल्या. तर 10 मिनटानंतर जो मसाल्याची कढई होती त्याच्यामध्ये मी हे पनीर घालते. अगोदर तेल नाही सोडत आहे, अगोदर फक्त पनीर थोडंसं भाजून घेणार आहे आणि एक 4-5 मिनटं भाजल्यानंतर मग आपण थोडंसं तेल घालणार आहोत. असं हलवत परतत राहायचं, नाही तर पनीर खाली चिटकू शकतं. तर 4-5 मिनटं झालेले आहेत, आपल्या मिठामुळे पाणी सुटायला चालू झालेलं आहे, त्यामुळे जास्त तेल ह्याला लागत नाही. असंच परतत राहायचं. चमच्याच्या साहाय्याने मी परतून घेतले. आता साईडनी तेल सोडायचं. तेल घातल्यानंतर परत एक 5 मिनटं मी परतून घेते. तुम्ही जर kanchan chavan vlogs चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता ते पनीर मी काढून घेतलं. त्याच कढईमध्ये अजून 2 चमचे तेल घालते. नंतर खडे मसाले घालायचे, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. माझ्याकडे तेजपत्ता आणि दालचिनी होती ती घातली. त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की जो आपण मसाला मिक्सरला वाटून घेतला होता तो घालायचा. हा मसाला तेलावरती चांगला परतून घ्यायचा, कच्चेपण अजिबात नाही राहायला पाहिजे, नाहीतर मग भाजी चव लागत नाही. एकसारखं परतत राहायचं म्हणजे मसाला खाली चिटकणार नाही आणि चव चांगला परतला जाईल. एक 5 मिनिटांनी बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर बदलला आहे, म्हणजे मसाला चांगला शिजला आहे.
आता त्याच्यामध्ये इथे माझ्याकडे किचन किंगचा गरम मसाला आहे, मी तो घालते. तुम्ही तुमच्याकडे दुसरा ठेवणीतला कोणताही मसाला असेल तर घालू शकता. तर मसाला सगळीकडे मिक्स करून घेतला. तर जवळजवळ मसाला आपला अर्धा झालेला आहे जो आपण घातला होता तो, म्हणजे मसाला चांगला शिजलेला आहे. नंतर लाल तिखट चवीपुरता, आता आम्ही खूपच चमचमीत खातो त्यामुळे आम्ही जरा जास्त लाल तिखट खातो म्हणून मी थोडंसं जास्त घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मिक्स करून घेतला मसाला सगळीकडे. मला लाल तिखट कमी वाटलं म्हणून मी थोडंसं वरतून घालते. थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला आधी मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कुठेही अशा गुठळ्या राहणार नाहीत आणि एकाच ठिकाणी मसाला बसणार नाही. जर असा मिक्स नाही केला पाणी घालून थोडंसं तर मग गुठळ्या राहतात आणि खाताना मग एकदमच मसाला येतो, तो जास्त तिखट पण लागू शकतो. आता ग्रेव्हीसाठी मी अर्धा ग्लास पाणी घेते. तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे, कितपत पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. मसाला सगळीकडे मिक्स केला ग्रेव्हीमध्ये. एक 5 मिनिटे ही ग्रेव्ही शिजवून घेते मी आता मीठ घालून, चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ सगळीकडे मिक्स करून घेतलं. नंतर आता 5 मिनिटानंतर जे आपण कॉर्न शिजवून घेतले होते ते घालायचे, त्यातल्या पाण्यासकट घालायचे आणि मिक्स करायचे. 5 मिनटं कॉर्न आधी शिजवून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये. नंतर आपले जो पनीर होता जे आपण त्याला भाजून घेतलं होतं, तेलावरती परतून घेतलं होतं ते घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पनीर घातल्यानंतर जास्त वेळ नाही शिजवायचं, मग त्यातलं प्रोटीन निघून जातं. पनीर घातलं की 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर सगळीकडे मिक्स करून घ्यायची. तयार झालं आपलं कॉर्न पनीर मसाला. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.